ही अनोखी गाठ. लेखिका स्नेहलता गाडे. भाग एकवीस. बघतो काय, तुला पण लग्नानंतर झोप येणार नाही बघ तू, रुहान त्रिलोकला बोलला. पण त्याने असं बोलताच आरोहीने लगेच नजर चोरली. कावरीबावरी झाली होती. खूप विचित्र वाटत होतं. त्याच्या मिठीत होती अजूनही आणि रुहान असं बोलला होता. Let's go. त्रिलोकने आरोहीचा हात पकडला आणि तिला बाहेर घेऊन आला. हे बघ, माझी मुलगी तुझ्यासोबत कुठेही येणार नाही. आरोहीचा हात आपल्या हातात घट्ट धरून खेचला त्यांनी. Leave her hand. पुन्हा तो गरजला. पण नाही, सोडलाच नाही त्या पिचक्या टायरने हात. इतका जोरात पकडला होता की आता आरोहीच्या डोळ्यातून अश्रू आले. हात लगेच लाल झाला होता. हातातील बांगडी रुतली तशी रक्ताची धार वाहू लागली. आता मात्र त्याच्या संयमाचा बांध फुटला होता. दुसऱ्याच क्षणी त्या म्हाताऱ्याच्या तोंडावर एक बुक्की पडलीच. काही वेळ सगळं जग फिरलं त्याच्यासाठी. हाताची पकड सैल पडली. कानातून वेगवेगळे आवाज ऐकू येऊ लागले. मान जोरात झटकली आणि समोर पाहिलं त्याने. आता आरोहीला आपल्या मिठीत घेतलं होतं. तुमची कोण आहे की नाही माहीत नाही, ती आजपासून माझी आहे. तुमच्यामुळे तिला आता थोडा जरी त्रास झाला ना तर इथेच कबर खोदेल तुमची. दूर राहायचं तिच्यापासून. बोट दाखवून धमकी दिली. आवाजात जितका राग होता तितकाच चेहऱ्यावर दिसून येत होता. हे बघ, तुझी तुझी धमकी आम्ही खपवून घेणार नाही. ती ती आमची मुलगी आहे, माझा जीव आहे ती. तिला मी कुठे जाऊ देणार नाही. नाजुका बोलली. भीतीने गाळणं उडाली होती तरी तिला जाऊ द्यायचं नव्हतं. एक खोद रे यांची कबर इथेच. यथार्थ बोलला तसा लगेच रुहान पुढे आला. ओ बाई, रहा की गप्प. तुमचा नागोबा आहे ना शांत, मग नागिन का वळवळ करत आहे? सांगू का आता काय करत होता तुम्ही? त्याने सरळ विचारून टाकलं. काय करत होती तू आई? आईचं लेकरू बोललं. तसा त्यांनी त्याला एक रागीट लूक दिला.
तुझा नाक अजून बारीक आहे. तू गप्प टॉम अँड जेरी बघ. चल यथार्थ, भूक लागली राव, ही बकासूर काही खायला देणार नाही. आता थकला होता. आता अजून डोकं लावणार नव्हता. त्रिलोक, let's go. ती घाबरली आहे आता. जरा वेळ दे तिला. आम्ही निघतो. तू सगळं हँडल करशील हे माहीत आहे. तरी काही मदत लागली तर नक्की सांग. यथार्थने त्रिलोकच्या हातात हात देत निरोप घेतला. आता अजून तिथून निघाला नसता तर हा रुहान तिथेच आडवा झाला असता. मला उचलून घे ना. रुहान यथार्थच्या गळ्यात हात टाकत बोलला. थोबाड फोडेल, नीट चाल नाहीतर इथेच सोडून जाईल. यथार्थ त्याला एक लूक देत बोलला. मला चालेल, पण यांना चालणार आहे का? रुहान खुदकन हसत बोलला. दोघे दारात आले तसे रुहान पुन्हा आत पाहून बोलला. पिचका टायर, जास्त लोड उचलत नका जाऊ, गचकाल एक दिवस, अवजड वाहन आहे एकतर तुमचं. बोलला आणि हसतच निघून गेला. अहो नको ना. आरोहीला त्याच्यासोबत जायला बरोबर वाटत नव्हतं. आज जर या घरातून गेली तर पुन्हा या घराची पायरी चढायची नाही. बापाची इज्जत उधळून चालली आहे, सुख नाही मिळणार कधी. बोलला तो नालायक बाप बोलला आणि आता तर पायातून अवसान गळून पडल्यासारखं झालं तिला. पण आता काहीच बोलायचं नव्हतं त्याला. तिचे नखरे आता अजून झेलू शकत नव्हता. खूप ऐकलं होतं तिचं. तिने त्याचं ऐकलं असतं तर ही वेळ आलीच नसती. पण नाही, आताही ती त्याचा विचार करायचा सोडून त्या बापाचा विचार करत होती, जो बाप म्हणायच्या लायकीचा नव्हता. आता त्याने रागीट कटाक्ष तिच्यावर टाकला आणि सरळ ती नाजूक बाहुली आपल्या खांद्यावर उचलून घेतली. ती ओरडत होती, पण काय फरक पडणार होता त्याला. तिची विनंती कधीच धुडकावून लावली होती त्याने. घेऊन निघाला होता तिला आपल्या राज्यात, अगदी कायमचं.
नाजुकाने कितीही आटापिटा केला तरी बाहेर तोंड फोडून गप्प उभ्या असलेल्या चार्ली आणि जॉनने आपल्या गन दाखवून तिला गपगार केलं होतं. पिचका टायर तर जबर धक्का लागून जागीच गोठला होता. दीपकने सरळ तोंडावर पांघरूण घेऊन पडून घेतलं. जीव वाचला ते महत्त्वाचं होतं. परीने नकारार्थी मान हलवली आणि आत निघून गेली. आज खरंच खूप खुश होती ती. अहो, काय करताय? खूप प्रयत्न केला तेव्हा कुठे आवाज निघाला होता. घाबरून गेली होती बिचारी. गाडीत एखादं बोचकं आपटावं तसं आपटलं होतं त्याने. काय करणार, राग आणि फक्त राग होता डोक्यात. तिला लागलं तर नव्हतं काही, पण असं कोण बसवतं, नाही नाही फेकतं, म्हणून त्याचा थोडा राग आला. आधीच तिची मर्जी नसताना उचलून घेऊन आला होता. आता थोडं प्रेमाने वागावं ना, पण नाही, सरळ गाडीच्या मागच्या सीटवर आपटलं होतं त्याने. काय अहो, घरात तर शब्द निघाला नाही, आता काय अहो, अजून काहीच केलं नाही, आता जर बोलली ना तर बरंच काही करेल. त्याने आपली तर्जनी दाखवत सरळ सुनावलं. त्रिलोक होता तो. संयम, शांती हे शब्द त्याच्या डिक्शनरीमध्ये पण नव्हते. बराच शांत होता तिच्या बाबतीत, पण आता किती वेळ तो शांत राहणार होता? म्हणजे त्याच्यावर प्रेम पण आहे आणि आई वडील बोलतील तेच करायचं होतं. कसं या मुलीला सांभाळणार होता? तिने त्याचा हात धरून त्याच्यावर विश्वास ठेवून त्याच्यासोबत येणं त्याला अपेक्षित होतं, पण नाही, सरळ उचलून आणावं लागलं. नाहीतर आरोही घरातून हलली पण नसती. आता रोजचं टेन्शन सहन होणार नव्हतं त्याला, म्हणून सरळ टेन्शनलाच सोबत घेऊन निघाला होता. त्याने धमकी दिली तशी घाबरून लगेच सावरून एका कोपऱ्यात बसली. खरंच त्याने काही केलं तर? त्याने मनातच उसासा सोडला. तिला गाडीत बसवून त्याने आधी जॉन आणि चार्लीला काही सूचना दिल्या. आता जे काही घडलं याची माहिती कोणालाच होणार नाही याची काळजी घ्यायला सांगितली. तिचे आई वडील कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये गेले तरी काहीच उपयोग होणार नाही आणि मुळात त्यांनी ते करूच नये म्हणून बिझी ठेवणार होता तो त्यांना दुसऱ्याच गोष्टीत.
त्याच्या आरोहीवर हात उचलायची आता खरी शिक्षा देणार होता. बोलून झाल्यावर गाडीत बसला तो. तो बसला तशी ती अजूनच दूर झाली. तसे त्याने डोळे फिरवले. त्याने तिच्याकडे एक नजर टाकून खसकन तिला आपल्याकडे ओढून घेतलं. नाजूक होती खूप, तशी अगदीच त्याच्या अंगावर ओढली गेली. पण नाही, बाजूला बसलेलीही त्याला सहन होणार नव्हतं. सरळ उचलून त्याने तिला आपल्या मांडीवर बसवलं. तेव्हा कुठे त्याच्या मनाला समाधान मिळालं. पण तिचे आधीच वाढलेले हार्टबीट्स मात्र अजूनच वाढले होते. Let's go. त्याने ड्रायव्हरला निघायची सूचना दिली आणि गाडीमधले पार्टिशन ओपन केलं. रिलॅक्स, मी खाणार नाही तुला. अगदीच घाबरून बसलेली वाटली त्याला, म्हणून हळूवार तिच्या गालावर आपले बोट फिरवत त्याने तिला अजूनच आपल्या जवळ ओढलं. तसे तिचे हात आता त्याच्या गळ्यात गुंफले गेले. आधीच त्याच्या इतक्या जवळ येण्याने बावरून गेली होती. त्याचं असा स्पर्श करणं अजूनच अंगावर काटा आला होता. घाबरून त्याच्या डोळ्यात पाहत होती तसा तो अगदी तिलाही कळणार नाही असा हसला. खूप गोड वाटत होती. अगदी लहान मुलगी घाबरून बिलगून बसावी तशी बसली होती. Do you love me? तिच्या डोळ्यात पाहत विचारलं त्याने. तशी अगदी संमोहित झाल्यासारखी खालीवर मान हलवली तिने. प्रेम करते हे नाकारत नव्हती म्हणून मनातून बराच खुश झाला तो. Then kiss me right now. आता त्याची पुढची डिमांड ऐकून तिचे डोळेच मोठे झाले. लगेच नाहीमध्ये मान हलवून आपला चेहराच मागे केला तिने. किस करायचा हे ऐकून तिच्या पोटात गोळाच आला होता. I love you so much. चल, तू नाही तर मीच किस करून ते प्रेम प्रूव्ह करून दाखवतो. लगेच तिच्या मानेत हात घालून त्याने तिचा चेहरा आपल्या चेहऱ्याच्या अगदी जवळ आणला. सगळं घरदार आत्ताच सोडून आली होती, त्याच धक्क्यातून अजून सावरली नव्हती की याला romance सुचत होता. अहो, हळू बोला ना, ते ऐकतील ना. समोर ड्रायव्हर सीटकडे पाहण्याचा प्रयत्न करत बोलली. तिला ऐकूनच पोटात कसं तरी होत होतं आणि हा गाडीतच किस करायला निघाला होता. जो स्वतःच्या बापाला पण घाबरत नाही त्याला त्या ड्रायव्हरची भीती दाखवत होती.
So what? त्याने ऐकलं तरी काय फरक पडतो असं बोलत होता तो. अहो. तिने आता वैतागून पाहिलं त्याच्याकडे. तिचं असं रागात पाहणं पण त्याला खूप छान वाटलं. अजून तिला छेडणार होता तो. तिच्या डोक्यात फक्त तो आणि तो असेल याची काळजी घेणार होता. आई वडिलांच्या आठवणीत एकही अश्रू गाळू देणार नव्हता तो. Call me Trilok. तिचं ते अहो ऐकायला आवडत होतं. पण तरीही तिच्या तोंडून एकदा त्रिलोक ऐकायचं होतं. त्रिलोक हे नाव तिने मनातच पुन्हा उच्चारून पाहिलं. वेगळीच ऊर्जा मिळाली असं वाटलं. लाजून लगेच नजर झुकवली तिने. स्वीटी, किस बाकी आहे अजून. ती आताच इतकी लाजत होती की आता किस केल्यावर ती अजून किती लाजेल असं वाटलं त्याला. पण किस ऐकूनच तिचे डोळे पुन्हा मोठे झाले. आधीच त्याच्या परफ्यूमचा वास तिच्या नाकात शिरून तिला बेधुंद करत होता. त्याचे गरम श्वास तिच्या मानेवर जाणवत होते. खूप जवळ होता तिच्या. त्यामुळे आपोआप तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. त्याच्या डोळ्यात पाहत त्याला प्रेमळ विनवणी करत होती. मला त्रास दिल्याबद्दल इतकी गोड शिक्षा तर हवीच ना? त्याने आता मिश्किल हसत तिचा चेहरा अजूनच जवळ घेतला. त्याच्या आणि तिच्या ओठात अगदी हवा जाईल इतकंही अंतर शिल्लक राहिलं नव्हतं. त्याच्या तोंडून कसला तरी वास आला. कशाचा होता माहीत नव्हतं, पण वेगळा वाटला. इतका आवडला होता की त्याची चव चाखायची सुप्त इच्छा मनात निर्माण झाली होती. बाई, तो काही क्लोजअप लावून नव्हता आला. चांगली मदिरा पिऊन आला होता आणि तोच वास लपवण्यासाठी महागडं माउथ फ्रेशनर मारून आला होता. पण आता हे सगळं तिला थोडी ना सांगणार. नवऱ्याचे गुण हळूहळूच बायकोला कळतात. हिला पण कळतील. त्याने हळूच तिच्या थरथरत्या ओठांना आपल्या ओठात घेतलं. हळूहळू तिच्या ओठांची चव चाखत तिला आपल्या विश्वात घेऊन जात होता.
त्याच्या अशा आक्रमक पावित्र्याने तिच्या पाठीचा कणा ताठ झाला. हात कधी त्याच्या सिल्की केसातून फिरू लागले हे तिचं तिलाच कळलं नाही. त्याच्या जिभेवर असलेली ती चव तिला आता जास्तच आवडू लागली होती. आधी घाबरलेली ती आता हळूहळू त्याला प्रतिसाद देऊ पाहत होती. होताच तो असा देखणा आणि हॉट की त्याच्यापासून दूर राहणं शक्यच नव्हतं. त्याचे हात हळूहळू तिच्या पाठीवरून फिरता फिरता कधी तिच्या पोटावर आणि नंतर थोडं वर फिरू लागले कळलं नाही. पण आता त्याच्यात भान हरपून मग्न झालेल्या तिला जसे त्याच्या हाताची करामत जाणवली तशी लगेच डोळे उघडून त्याला दूर करायचा प्रयत्न करू लागली. व्हॉट? अगदी गुंग झाला होता तो तिला जवळ घेऊन. कधी त्याने आपली लिमिट क्रॉस केली नव्हती, पण आज त्याच्या हातांना तिला स्पर्श करायचा मोह आवरला नव्हता. तो बेभान झाला असताना तिने त्याला पूर्ण ताकदीनिशी दूर केलं होतं तसा वैतागून तिलाच पाहत होता. तिच्या काळजीने त्याची दोन दिवसाची झोप उडवली होती. आता पण तिला भेटेपर्यंत जीवाचं पाणी पाणी झालं होतं. आता ती जवळ होती तर तिला दूर करायची इच्छा होत नव्हती, पण त्याच्या हातांनी आगाऊपणा केला होता. हातांनी आगाऊपणा केला नसता तर अजून काही वेळ तिच्या ओठांना चाखायला वेळ मिळाला असता. पण आता त्याच्या हातांना आपल्या पोटाच्या थोडं वर मनसोक्त फिरताना पाहून तिचा श्वास घशात अडकला होता. पहिल्यांदा असा पुरुषी स्पर्श अनुभवत होती. भीती, लज्जा आणि उत्साह सगळ्याच भावना एकाच वेळी निर्माण झाल्या होत्या. पण त्याच्या रंगाचा बेरंग केला म्हणून त्याने काय झालं म्हणून विचारलं होतं. तुमचे हात. आता नक्की कसं बोलावं कळेना तिला. तसं त्याने आपल्या एका हाताकडे पाहिलं जो सध्या तिच्या गालावर होता. तिने पुन्हा त्याला काही इशारा करत पाहायला सांगितलं. तसा त्याने पटकन तिच्या त्या गोलाकार भागावर स्थिरावलेला आपला हात पटकन बाजूला केला. ओशाळला होता तो पण. असं करण्यात काही गैर वाटलं नव्हतं त्याला, पण तिला थोडा वेळ द्यावा हेही वाटत होतं. तिची इच्छा नाही तोपर्यंत तो पुढे जाणार नव्हता. भावनेत तो आता बराच वर पोहोचला होता म्हणून आता त्यालाच कसंतरी झालं. गोड परी होती ती त्याच्यासाठी. तिला दुखावणार नव्हताच तो.
आम सॉरी. लगेच तिला नीट बसवत बोलला. हा बाबा आयुष्यात पहिल्यांदा सॉरी बोलत होता म्हणून आवाज खूप हळू होता. तिने लगेच हो मध्ये मान हलवून नजर फिरवली. तिलाही कसंतरी झालं होतं पण ओठांवर मंद हसू होतं. शांत झाला होता तरी मांडीवरून खाली उतरू दिलं नव्हतं. तिनेही हट्ट सोडला होता तो. त्याच्यासोबत असताना थोडी का होईना निर्धास्त होती. अहो, तुमचं खरंच लग्न झालं नाही ना? अचानक त्याच्या खांद्यावर टेकवलेली मान उचलून त्याच्या चेहऱ्याकडे पाहत विचारलं तिने. नुकताच डोळे बंद करून पडला होता. आता तिचा असा प्रश्न ऐकून त्याच्या कपाळावर बारीक आठ्याच पडल्या. What do you mean? माझं लग्न झालं असतं तरी मी तुझ्यासोबत असं काही केलं असतं का? मी नक्की कसा वाटतो तुला? त्याला त्याचं कॅरेक्टर खराब असल्यासारखं जाणवलं. आवाजात लगेच चढ जाणवला आणि ते गरीब लेकरू पुन्हा त्याच्या त्या आवाजाने दचकलं. नाही म्हणजे मी फक्त खात्री करत होते, नसेलच झालं ना? उगाच ओढून ताणून ओठांवर हसू आणत बोलत होती. मनातून तर आधीच घाबरली होती. आणि मी बोललो झालं आहे तर? त्याने एक भुवई उंचावत तिला विचारलं. झालं. त्याने बोलून अगदी एक सेकंद पण झाला नसेल की तिच्या डोळ्यांनी गंगा, यमुना, जमुना जितक्या नद्या आठवतील तितक्या नद्यांचं पाणी आणून वाहायला सुरुवात केली. आवाज येत नव्हता तरी रडणं सुरू झालं होतं. आधीच लाल झालेले डोळे अजून लाल वाटू लागले. हे हे रिलॅक्स. मी फक्त तुझा आहे. आत्ताही आणि कायम. माझ्या आयुष्यात फक्त तूच आहे. अजून लग्न झालं नाही माझं, पण आता लवकरच होईल. पूर्ण व्हर्जिन पीस मिळाला आहे तुला. त्याने आता ते टपोरे डोळे पुसत लगेच बोलून मोकळा झाला. तिच्या डोळ्यात पाणी पाहूच शकत नव्हता. तशी आता हुंदके देत पुन्हा त्याच्याकडे अविश्वासाने पाहू लागली.
खरं बोलता ना? पुन्हा नाक वर ओढत विचारलं तिने. हो बाबा, झोप तू. त्याने वैतागून बोलून पुन्हा तिची मान आपल्या खांद्यावर टाकली. कधी इतकं स्पष्टीकरण द्यायची गरज नव्हती लागली. आधीच मध्यरात्र उलटून गेली होती. डोकं विचार करून दुखत होतं आणि झोप अनावर झाली तशी तिने त्याच्या गळ्यात हात गुंफून मान त्याच्या खांद्यावर टाकून डोळे मिटले. त्यानेही तिला तसंच आपल्या मिठीत घेत डोळे मिटले. घराजवळ गाडी थांबली तसं त्याने मान वळवून पाहिलं. गाढ झोपेत दिसली. झोपेत अजूनच लहान वाटत होती. त्याच्यापेक्षा वयाने खूप लहान होती आणि अंगाने तर नाजूक बाहुली वाटत होती. गालात हसत हळूच तिच्या गालावर हात टेकवले. ड्रायव्हरने दरवाजा उघडला होता. तिला आपल्या दोन्ही हातावर घेत पुन्हा तो आपल्या त्या आलिशान बंगल्यात दाखल झाला. पहिल्यांदा त्याच्या घरात प्रवेश करत होती. ना कोणता विधी होता ना कोणती रसम, पण तो सोबत होता. दारात येताच दारावर वाढलेल्या चमेलीच्या वेलीने जणू त्यांच्या अंगावर बरसून त्यांचं स्वागत मात्र केलं होतं. आपल्या बेडरूममध्ये त्याने तिला आणत त्या बेडवर झोपवलं. आताही जाग आली नव्हती तिला. त्याने एक नजर तिच्याकडे पाहून फ्रेश व्हायला गेला. शॉवर घेऊन फक्त ट्रॅक पॅन्टवर बाहेर आला. केस सुकवून त्याने तिच्या बाजूला झोपून तिला आपल्या मिठीत घेतलं. आज त्याच्या रूममध्ये त्याच्या बेडवर तिच्या सोबत झोपताना त्याला अतीव आनंद होत होता. रूममध्ये असलेल्या त्या क्लासी निर्जीव वस्तू आज नाचत असल्यासारख्या वाटत होत्या. त्याच्या बॉडीवॉशचा सुगंध झोपेतही तिच्या नाकात शिरला आणि तिने हालचाल केली. तिला मिठीत घेऊन नुकतेच डोळे बंद केले होते त्याने. आता तिचे हात त्याच्या उघड्या पोटावर येऊन पडले तसा तो पुन्हा अस्वस्थ झाला. तिलाही हाताला त्याच्या उघड्या भारदस्त छातीचा स्पर्श झाला आणि तिने ताडकन डोळे उघडले. ट्रॅक पॅन्ट होती अंगावर, बाकी वरती उघडाच होता. त्याचे बॉडी फीचर पाहून पुन्हा घशाला कोरड पडली तिच्या. हात थरथर कापू लागले. इतक्या जवळ घेऊन झोपला होता की हलता पण येत नव्हतं. अहो. कसाबसा त्या लहान गळ्यातून एकदाचा आवाज काढला तिने.
हम्म. डोळे उघडले नव्हते पण प्रतिसाद दिला होता. थकला होता म्हणून की काय डोळे उघडायचे कष्ट घेतले नव्हते त्याने. अहो, अजून आपण लग्न नाही केलं. आता इतक्या रात्री तिला हा प्रश्न पडावा म्हणून वैतागून त्याने डोळे उघडले. तुला आता इतक्या रात्री लग्न करायचं आहे का? खूप विचित्र एक्सप्रेशन देत त्याने विचारलं. त्याच्या आयुष्यात सगळंच विचित्र घडत होतं सध्या. नाही नाही, पण असं लग्न न करता एकत्र. तिला नक्की काय बोलायचं आहे हे त्याला कळलं होतं. एकाच बेडवर झोपले होते म्हणून छोट्याशा मेंदूवर बराच जोर टाकला होता तिने. तसा आता पुरता वैतागला तो. प्रेम व्हावं तेही इतक्या बालिश मुलीवर याचंच त्याला नवल वाटत होतं. पण आता करणार तरी काय होता? प्रेमात पडला, नाही नाही चांगलाच आपटला होता. काय मग मंडळी, आपल्या त्रिलोक आणि आरोहीच्या लग्नाची बुंदी खायला येणार ना? लवकरच शुभमंगल सावधान होणार आणि मला आहेर मिळणार. काय म्हणून काय विचारता, मी त्यांची वरमाई नाही का? चला लवकरच भेटू. आता हा लग्न करतो की मग अजून काही लवकरच कळेल. राम राम, पुन्हा लवकर भेटू. धन्यवाद.